माझे नाव श्रावणी पंकज गवळी. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे आहे. माझ्या शाळेत तरंगतं वाचनालय आहे. मला तरंगतं वाचनालयमध्ये हे पुस्तक मिळालेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे अमूल्य ठेवा. मी हे पुस्तक वाचलेलं आहे. याच्यामध्ये 10 पेज आहे. ते पेज वाचले मी, मला थोडंसं ज्ञान मिळालं. इथे हा कपडे विकणारा व्यक्ती आहे आणि हा त्याचा नोकर आहे.
माझं नाव पायल रोजे शेंगडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेत तरंगतं वाचनालय हे आहे. मला हे पुस्तक मिळालेलं.
माझे नाव प्रतीक्षा सतीश खराटे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेत तरंगतं वाचनालयाचे पुस्तकं होते, ते आम्ही वाचत होतो. त्याच्यात आम्हाला हे पुस्तक मिळालं, लाठीची करामत. त्याच्यात तीन व्यक्ती उभे आहे.
नाव प्रणव देवरे आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे. मी सातवीमध्ये शिकतो. महावाचन चळवळीच्या मुळे तरंगते वाचनालयातून मला हे पुस्तक मिळालेले आहे. या पुस्तकाचे नाव राजा विक्रम असे आहे. हे पुस्तकाचे लेखक नंदिनी तांबोळकर आहेत. याच्यामध्ये दोन, एका व्यक्तीचं, एका घोड्याचं आणि एका देवाचं ह्या फोटो आलेला आहे. मला या पुस्तकातून माहीत पडलं की राजा विक्रम दत्त खूप मोठे राजे होते. ते आपल्या प्रजेची खूप काळजी घेत असे. ते आपल्या प्रजेसाठी खूप काळजी घेत असे.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा अडगाव खडे. माझ्या शाळेत तरंगतं वाचनालय आहे. त्याच्यातून हे पुस्तक मिळालेलं आहे. त्याचं नाव कविताचं
बाळ. याच्यातून याची किंमत आहे 17. याच्यात पेज आहे 14.
नाव रोहिणी रघुराज. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव फाळे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे ऐका हो दादा शेतकरी दादा. माझ्या पुस्तकात 7 पेज आहेत. याच्यापासून आम्ही
माझे नाव समीर सिद्धार्थ इंगळे. मी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे इतिहास सातवीमध्ये शिकते. मला महावाचन ग्रंथालयाचं पुस्तक मिळालं आहे. या पुस्तकाचं नाव जगावेगळी मुले. या पुस्तकाचे ग्रंथालय, या पुस्तकाचे लेखक मिलिंद आंबेडकर आहे. या पुस्तकात 16 पान आहे. या पुस्तकात ज्ञानाचे पुस्तक, स्वतंत्राचे याची भाग साखर आपल्या पृथ्वीवर आकाश असे देश आहे. लोक रामायण महाभारतातील बालकथा शेवटी यश मिळाला. आपले निसर्ग साहित्य.
माझे नाव श्रेयस ज्ञानेश्वर माकडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे आहे. मला हे महावाचन चळवळीतून एक पुस्तक मिळालेलं आहे. ह्या पुस्तकांचं नाव आहे राष्ट्रीय माता कस्तुरबा. यांचे लेखक आहे डॉक्टर सुरबान शहा. यांचे मूल्य आहे 30 रुपये. ह्यामध्ये 41 पेजेस आहे.
सरदार. मी सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा आहे. मला तरंगते वाचनालयामधून हे पुस्तक मिळालेलं आहे. या पुस्तकाचे नाव उत्पत्र वाढीचा उपक्रम आहे. उत्पत्र वाढीचा उपक्रम आहे. या पुस्तकाची किंमत 15 रुपये आहे. या पुस्तकाचे लेखक निर्मला जोशी आहे. मला या पुस्तकातून सायंटिस्टची माहिती मिळाली आहे.
या पुस्तक
कृष्णदास सरदार. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे. मी सातव्या वर्गात शिकतो. मला तरंगते वाचनालयातून हे तंत्रज्ञानाचा व्यक्त पुस्तक भेटलेलं आहे आणि या तंत्रज्ञानाचा व्यक्त पुस्तकाचे लेखक एक नानज जोशी आहे. आणि या तंत्रज्ञानाचा व्यक्त करण्यासाठी आपलं मन मोठं पाहिजे आणि मदत. तंत्रज्ञता हा एक ज्येष्ठ ज्येष्ठ पूजा प्रकार आहे. डॉक्टर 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 शेजारचा मित्र असला तर तरी मदत होत असते. आणि एका राजाच्याकडे दोन शिकारी कुत्रे होते आणि एका सल्लागारानं राजाला सांगितलं होतं की हे जंगली कुत्रे एका जंगलात सोडून द्या मोठ्या प्राण्याच्या पाशी. एका कुत्र्याला मोठ्या मोठ्या याच्यावर, मोठ्या प्राण्यावर सोडून द्या आणि मग दुसरंही जाते त्याच्या अंगावर.
माझे नाव आयुष्मान मिलिंद इंगळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अळगाव खाडे. माझ्या शाळेत ग्रंथालय अन तरंगते वाचनालय आहे. या पुस्तकाचे नाव पद्मा अन
लेखक.
लेखकाचे नाव सुधीर चौधरी आहे. या पुस्तकात मी शिकलेला आहे. एक मुलगी तिच्या हातात आरती आहे आणि ती भावाला ओवाळत आहे. आणि एक बाई आहे, तिच्या हातात तलवार आहे आणि एक ते दोघं बहीण भाऊ आहेत आणि एक बाई माणसाच्या हातात तलवार आहे आणि एका बाईच्या हातात भाला आहे. एक माणसाच्या हातात पेपर आहे आणि तो एका माणसाला देत आहे.
माझे नाव उज्ज्वल शरद इंगळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे. मी सातवीमध्ये शिकतो.
मला पुस्तक मिळालं आहे. या पुस्तकाचं नाव मोरलू उंट आणि इतर गोष्टी आहे.
दिनेश थोरात. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. मला एक तरंगतं वाचनालयामधून पुस्तक मिळालं आहे. या पुस्तकाचं नाव आहे कोरडे वाहू रोकडा फळझाडे सीताफळ. मी पुस्तकातून शिकलो की सीताफळ कोरड्या हवामानात वाढते. सीताफळ जंगलात लागते. सीताफळाच्या बिया 3 दिवस पाण्यात भिजून ठेवा आणि ते सीताफळ एक सरळ गड्ड्यात गड्डा करा, त्याच्यात सरळ बी ठेवा, सीताफळाचं झाड वाढते.
शाबास.
माझं नाव जय संतोष सोनवणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अडगाव खाडे. मला तरंगते वाचनालयातून हे पुस्तक मिळालं आहे. या पुस्तकाचे नाव आपला अभ्यास. लेखक नीलम मानगावे. या पुस्तकात.